नमस्कार मित्रांनो, Scholar चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घोडा या विषयावर 10 ओळींचा अतिशय सोपा निबंध. त्याचबरोबर घोड्याची माहिती, माझा आवडता प्राणी घोडा या विषयावर देखील हा निबंध तुम्ही लिहू शकता. पहिली ओळ आहे, घोडा शाकाहारी प्राणी आहे. तो मजबूत बांध्याचा असतो. तो मजबूत बांध्याचा असतो. पुढची ओळ पहा, तो अतिशय चपळ व शक्तिशाली प्राणी आहे. घोडे विविध रंगात आढळतात. घोडे विविध रंगात आढळतात. घोड्याला हरभरे, गवत व धान्याचा भुसा खायला आवडतो. सहावी ओळ आहे, घोडा अतिशय वेगाने धावतो. घोडा अतिशय वेगाने धावतो. पूर्वीच्या काळी घोड्यांचा उपयोग युद्धात केला जात. युद्धात केला जात.
डोंगराळ प्रदेशात आजही मालवाहतुकीसाठी व प्रवासी ने-आण करण्यासाठी घोडे वापरतात. घोडा साधारणपणे 30 वर्षे जगतो. 30 वर्षे जगतो. आपली निबंधाची शेवटची ओळ आहे, मला घोड्याची सवारी करायला फार आवडते, फार आवडते. मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. तुम्हाला माहिती असलेल्या घोड्यांचे नाव खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटूया.